नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव विंचूर येथील आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस. माझ्याकडून सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आज एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. मित्रांनो, एकंदरीत आपण स्क्रीनवरती बघू शकता काल कालचे बाजारभाव. काल आवक आली होती तीनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी तीन हजार, सर्वसाधारण आहे चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत चार हजार चारशे चौतीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते कालचे व आजचे लासलगाव विंचूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.